नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला गप्पांचा विषय वक्तृत्वाचे चार गुण. झालं असं की 23 एप्रिल ते 26 एप्रिल असे सलग 4 दिवस आमच्या घरी मोरया प्रकाशनचे सर्वेसर्वा तीर्थरूप दिलीपराव महाजन यांची हनुमान कथा होती. मारुती म्हटल्यानंतर साधारणपणे बल ही गोष्ट आपल्या लक्षात येते. बोलण्याच्या ओघामध्ये दिलीपराव महाजन असं म्हणाले की राम म्हणजे एव्हरीथिंग लॉजिक आणि हनुमान म्हणजे एव्हरीथिंग मॅजिक. आणि असे वेगवेगळ्या पद्धतीनं हनुमानाचे किंवा मारुतीचे गुणविशेष सांगत असताना मारुतीचं असलेलं संवाद कौशल्य अशा पद्धतीचा विचार किंवा विषय ते मांडत होते. आणि त्याच्या संबंधामध्ये रामचरितमानस, वाल्मिकी रामायण, इतर वेगवेगळ्या पद्धतीची असलेली 13 रामायण याचा उल्लेख दिलीपरावांच्या विवेचनामध्ये होता. तीर्थरूप दिलीपराव या पद्धतीनं जेव्हा बोलत होते त्यावेळेला मारुतीची संवाद शैली किंवा हनुमानाचं वक्तृत्व याविषयी बोलत असताना रामचरित मानसमधला एक दाखला देताना ते असं म्हणाले की तुलसी रामायणामध्ये, रामचरित मानसामध्ये एका ठिकाणी संत तुलसीदास असं म्हणतात की वक्तृत्वाचे 4 गुण असतात आणि ते चारही गुण हनुमानामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावरती ठासून भरलेले आहेत. आणि त्यामुळे एक उत्कृष्ट वादविवादपटू असं नव्हे तर एक उत्कृष्ट संवादपटू म्हणून हनुमानाकडे बघितलं पाहिजे. मी काही त्या कथेकडे जात नाही, पण मला संत तुलसी रामायणातला किंवा संत तुलसीदासांचा हा दाखला फार आवडला आणि म्हणून म्हणलं की शेखर 64च्या माध्यमातनं एकंदरीतच तुमच्यापर्यंत हे 4 गुण विशेष पोचावेत. त्यामुळे कदाचित वेळेच्या निकषावरती हा व्हिडिओ खूप छोटा होईल, कारण हा शेवटी ज्यांना त्यांना समजून घेण्याचा विषय आहे. तिथे असं सांगितलं गेलं की वक्तृत्वाचे एकूण 4 गुणविशेष असतात किंवा 4 गुणवैशिष्ट्ये असतात. आता इतकी वर्ष मी बडबड करतोय, म्हणजे माझ्या घरातली माणसं असं म्हणतात की मी तोंड देण्याचा धंदा करतो की काय. आणि म्हणून माझ्या मुलांनी, मी नवीन घरी राहायला गेलो तेव्हा माझ्या बिल्डरला गमतीने सांगितलं होतं की एकंदरीत बिल्डिंग नव्हे पण निदान आमच्या ब्लॉकच्या बाहेर असेल की सार्वजनिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या धोकादायक घर म्हणून, कारण मी खूप बोलतो आणि म्हणून मला स्वतःच्या ते लक्षात राहावे म्हणून मी तुम्हाला सांगतोय असं म्हणलात तरी हरकत नाही. कारण उत्कृष्ट वादविवादपटूचं किंवा संवादपटूचं वैशिष्ट्य हे असतं की तो यांना त्या स्वरूपामध्ये नेमकं कशासाठी बोलतोय हे सांगावं. माझ्या बोलण्याचं कारण हे होतं. तिथं सांगितलेले वक्तृत्वाचे 4 गुणविशेष असे आहेत की अविस्तरम, असंदिग्धम, अविलंबतम आणि अव्यथम.
अविस्तरम ह्याचा अर्थ तुमचा जो मुद्दा आहे त्याच्या शीर्षकापासून समारोपापर्यंत येईस्तोवर उगाचच फाफट पसारा लावू नये. शब्दांची पुनरुक्ती झाली तरी चालेल, पण अर्थाची पुनरुक्ती होता कामा नये. पण अर्थाची पुनरुक्ती तेव्हा केलेली चालेल जर तो मुद्दा तुम्हाला अधोरेखित करायचा असेल. लिहिताना अधोरेखित करताना त्या शब्दाच्या खालती ओळ काढणं याला आपण अधोरेखित करणं म्हणतो. परंतु बोलताना एकतर शब्दावरती तरी जोर द्यावा लागतो किंवा काही प्रमाणामध्ये त्याची पुनरुक्ती करावी लागते. पण हा जर अपवाद वगळला तर उगाचच पाल्हाळ लावत कोणत्याही प्रकारचा गुणविशेष नसताना, कोणत्याही प्रकारचा स्वभावविशेष नसताना, कोणत्याही पद्धतीचा क्रियाविशेष नसताना तोच तोच मुद्दा त्याच त्याच शब्दामध्ये सांगत राहणं याला संवाद म्हणत नाहीत. म्हणजे एकंदरीतच आपल्या एकच्या न्यूज चॅनलमध्ये नसलेली ब्रेकिंग न्यूज सकाळपासून रात्रीपर्यंत दाखवतात, हे या अविस्तरमच्या निकषामध्ये न बसणारी गोष्ट आहे. परंतु हे त्यांना सांगायला जाणं हे गणित कठीण आहे. याचं कारण असं आहे की सर्वसामान्य मनुष्य आपण जेव्हा संवाद साधतो तेव्हा आपल्याला काही कोणता न्यूज चॅनल चालवायचा नसतो, आपला तो उद्योग नसतो, एक तर ती आपली हौस असते किंवा आपली ती गरज असते. मग अशा वेळेला जेव्हा व्यवसायाचे निकष नसतात पण कोट्यावधी रुपये खर्च करून त्यानं न्यूज चॅनल सुरू केलेला असतो, तर वेळेला तो नवीन बातम्या आठणार कुठून? त्यामुळे त्याला हा निकष माहिती नसेल अशातला भाग नाही, आणि माहिती नसला तरी सांगायला जाऊन उपयोग नाही. परंतु आपण चांभार चौकशा कशाला म्हणतो, चकाट्या कशाला म्हणतो आणि संवाद कशाला म्हणतो, ह्याच्यामधली जर फोड किंवा विभाजन रेषा स्पष्ट करायची असेल तर हे चार गुणविशेष सांगता आले पाहिजेत आणि निदान माहिती पाहिजेत. मग मला तुझ्याशी संवाद साधायचा आहे, मला तुझ्याशी बोलून मोकळं व्हायचंय, तर कदाचित अविस्तरम हा विषय येणार नाही. कारण सांत्वनामध्ये जितकी भावनेची गरज असते तितकी सांत्वनामध्ये स्पर्शाची गरज असते. आणि म्हणून बघा कदाचित आपण असं म्हणत असू की स्पर्श शब्दापेक्षा जास्त बोलका असतो, कारण अविस्तरमचं सगळ्यात महत्वाचं उदाहरण किंवा वैशिष्ट्य म्हणजे हा स्पर्श आहे. आणि त्या स्पर्शामधली जी भावना आहे ती शब्दामध्ये जर आणायची असेल तर ती प्रिसाईज असावी लागते. संक्षिप्त आणि प्रिसाईज मध्ये फरक आहे. प्रिसाईज म्हणजे अचूक आणि संक्षिप्त म्हणजे कन्साईज. आणि मग प्रिसाईज आणि कन्साईज जिथे एकत्र येतं त्याला अविस्तरम म्हणतात का, हा विचार करू. वक्तृत्वाचा तिथं सांगितलेला किंवा संवादाचा तिथे सांगितलेला दुसरा गुणविशेष असा आहे असंदिग्ध, म्हणजे उगाच कात्रजच्या घाटात न्यायचं नाही. असं कात्रजच्या घाटात नेणं हे अलंकार विशेषणामध्ये बसतं.
काही राजकारणी हे कात्रजच्या घाटातच नेण्यासाठी प्रसिद्ध आहेत. आता ते स्वतः कात्रजच्या घाटात अडकलेत का असं चित्र रंगवलं जातं, पण सध्याच्या राजकारणामध्ये त्याची चर्चा करणं कठीण आहे. परंतु साहित्यिक गुणविशेषाबद्दल जर बोलायचं झालं तर कदाचित गुलजार साहेबांचं वर्णन तसं करता येईल की गुलजार साहेब तुम्हाला कात्रजच्या घाटात नेतात, परंतु म्हणून गुलजार साहेब असंदिग्ध संदिग्ध लिहितात असं नाही म्हणतायत. ज्यातनं भावनेची पोचकी पोच मोजक्या शब्दामध्ये देता येते आणि त्याच वेळेला एकापेक्षा जास्त छटा दाखवणं हे गुलजार साहेबांचं वैशिष्ट्य आहे. पण आपण सगळेच गुलजार नसतो. आपली तेवढी ना भाषेवरती हुकमत असते ना आपल्याला तेवढा भावनेचा पोत नेमकेपणाने जाणवलेला असतो. मग कोणत्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये. विशेषतः आपल्या बोलीभाषेमध्ये जेव्हा उच्चाराने अर्थ बदलतात त्यावेळेला ह्या शब्दांची आणि भावनेची संदिग्धता कामाची येत नाही. म्हणजे मी अनेकदा गमतीने उदाहरण देतो की माझी बायकोही मला रत्न म्हणते आणि माझी आईही मला रत्न म्हणायची. फक्त त्यातला उच्चारही बदलतो, अर्थही बदलतो. हा संदर्भ मला माहिती असतो, त्यामुळे तो कसाही आला तरी चालतो. पण मी जेव्हा तिऱ्हाईताशी बोलत असतो त्यावेळेला ही संदिग्धता उपयोगाची नसते. आणि म्हणून असंदिग्धम हे संवादाचं किंवा वक्तृत्वाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे सांगितलं जातं. अशी संदिग्धता काही वेळेला पवित्रा म्हणूनही वापरावी लागते आणि म्हणून मग ते नरोवा कुंजरोवा असतं. परंतु नरोवा कुंजरोवा हा महाभारताचा परिणाम आहे का कारण आहे असाही विचार इथं करावा लागतो. धर्मानं जाणीवपूर्वक त्या मर्यादेत घुटमळायचं, उत्तर दिलं नाही असंही दाखवायचं नाही, परंतु उत्तर दिलं असंही होता कामा नाही याबद्दलची असलेली ती संदिग्धता होती. पण आपल्याला काय करायचंय हे धर्माला माहिती असल्यामुळे त्यानं दिलेलं उत्तर संदिग्ध असलं तरी त्याची भूमिका मात्र निसंदिग्ध होती. मग ही निसंदिग्ध भूमिका निसंदिग्ध शब्दामध्ये निसंदिग्धपणाने कोणत्याही विस्ताराचा भय न वापरता जर पोचवायची असेल तर त्याला वक्तृत्वाचे गुण म्हणतात. आणि मग अशा वेळेला लक्षात येतं की अविस्तरम आणि असंदिग्धम हे यांची मधली सीमारेषा फार अस्पष्ट आहे. कारण जेव्हा आपल्याला संदिग्ध बोलायचं असतं त्यावेळेला आपण शब्दांचा फाफट पसारा मांडतो. पण जर मला बोलणं नेमकेपणानं करायचं असेल तर मी मोजक्या शब्दात बोलतो, म्हणजे आपोआप विस्ताराचं भय राहत नाही. संवादाचं तिसरं वैशिष्ट्य असं सांगितलं जातं अविलंबतम, म्हणजे मला प्रश्न विचारल्या विचारल्या उत्तर येतो. कॅरम मध्ये जसा एखादा आपण रिबाउंड शॉट मारावा तशा पद्धतीनं जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर त्याला अविलंब म्हणतात. म्हणजे गायला बसायचं आणि प्रत्येक वेळेलाच आज माझा घसा नाही चांगला नाही असं म्हणणं हे खरं सांगायचं म्हणजे अविलंबतम आहे.
तुम्ही जर एक सामाजिक कलाकार म्हणून, व्यावसायिक कलाकार म्हणून काम करत असाल तर खरं सांगायचं म्हणजे सुरुवातीलाच तुम्ही श्रोत्यांना सांगितलं पाहिजे की बाबा रे, तुम्ही फार आशेने आलाय, मी माझ्या परीनं प्रामाणिक प्रयत्न करतोय, पण थोडा घसा त्रास देऊ शकत असतो. हे न सांगता काम करणं याला अविलंबतम असं म्हणतात. हे केवळ हल्लीच्या परिभाषेत बोलायचं म्हणजे अनप्रोफेशनल आहे असं नव्हे, तर ते खरं सांगायचं म्हणजे ते अन्यायकारक आहे. आणि मग ज्या वेळेला तुम्ही विलंबानं उत्तर देता त्यावेळेला तुमची भूमिका अन्यायाची असते का, असा विचार करावा लागतो. कारण ज्या वेळेला मनामध्ये पाप नसतं तेव्हा आपण पटकन उत्तर देतो, परंतु ज्या वेळेला मला काहीतरी लपवायचं असतं त्या वेळेला मी आधी माझ्या भावनांची रचना करतो, मग ती शब्दामध्ये घालण्याचा प्रयत्न करतो आणि या प्रक्रियेला वेळ लागतो म्हणून माझ्या उत्तराला वेळ लागतो का? खरा वक्ता तो आहे ज्याला आपला संदर्भ नेमका माहितीये, ज्याला आपला विषय नेमका माहितीये, ज्याला आपला श्रोता नेमका माहितीये. मग माझी भावना आणि श्रोता याच्यामध्ये कोणताही फरक पडत नाही. म्हणजे जसं मोबाईलवरती बोलताना geography is merely a distance, अशा वेळेला नेमकेपणानं बोलायचं, संदिग्धता ठेवायची नाही. हे जर करायचं असेल तर ताबडतोबीनं उत्तर देणं हे संवादाचं तिसरं विशेषण ठरतं. आणि संवादाचं चौथं विशेषण आहे अव्यथम. अव्यथम हा खरं सांगायचं म्हणजे प्रेझेंटेशनचा भाग आहे. या चार विशेषणांमधली जी पहिली तीन वैशिष्ट्य किंवा विशेषण आहेत म्हणजे अविस्तरम, असंदिग्धम आणि अविलंबतम, हे तुमच्या आशयाचे विशेषण आहेत किंवा वैशिष्ट्य आहेत. याच्या उलट अव्यथम हे केवळ विषयाचं वैशिष्ट्य नाही, हे सादरीकरणाचं वैशिष्ट्य आहे. कारण शेवटी संवाद हा स्वतःशीही साधायचा असतो. त्यावेळेला वेगळ्या शब्दांची, वेगळ्या लेखणीची, वेगळ्या वाणीची कदाचित गरज लागत नसेल, पण त्यावेळेला माझ्या स्वतःकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातनं तटस्थपणाने, त्रयस्थपणाने पाहण्याची आवश्यकता असते. परंतु हे करण्याच्या प्रक्रियेमध्ये काही वेळेला आपल्यावरती ताण येतो. स्वतःला सतत तापल्या तव्यावरती उभं करणं किंवा निरपेक्षपणे स्वतःचं आरशातलं किंवा मनातलं प्रतिबिंब पाहणं ही प्रक्रिया फारशी सोपी नाही. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये कदाचित ताण येतो, मग तो ताण कुठेतरी माझ्या चेहऱ्यावरच्या हावभावानी, माझ्या शरीराच्या हावभावानी दिसू शकतो. पण तो स्वतःचा स्वतःशी साधलेला संवाद असल्यामुळे कदाचित ती व्यथा दिसेल. पण पुढच्यांनी जर माझं म्हणणं ऐकावं अशी कल्पना असेल, अशी जर भावना असेल, तर मी माझा त्रास दाखवत राहिलो तर तो म्हणेल ह्याचा त्रास बघायला का मी इथं आलो. मग अत्यंत प्रसन्न मनाने, अत्यंत निसंदिग्ध शब्दात, कोणत्याही प्रकारचा काळाचा अपव्यय न करता मोजकेपणाने सांगणं याला संवाद असं म्हणतात. आणि मग ज्या वेळेला हे आपण नैसर्गिकपणाने करतो तेव्हा ती आनंददायी प्रक्रिया असते. आणि एवढ्या करता आपण असं म्हणतो की नक्कल आणि हुबेहूब, ते हुबेहूब ह्याचा अर्थ तोच नसतो, पण तसं करण्याचा प्रयत्न असतो. एक अगदी साधं उदाहरण इथे घेऊ आणि ह्या व्हिडिओचा समारोप करूया.
तुमच्या लक्षात असेल तर शेखर 64च्या एका भागामध्ये मी अटलजींवरती बोललो होतो आणि अटलजी या व्हिडिओची किंवा त्या भागाची सुरुवात करतानाच मी असं म्हणलं की त्याचं कारण होतं आदल्या दिवशी मी माझ्या मुलाबरोबर पाहिलेला मै अटल हूँ पद्धत. पंकज त्रिपाठींनी अत्यंत मनापासून काम केलंय, परंतु तो शेवटी भूमिका करत होता. त्यामुळे पंकज त्रिपाठींनी केलेली ॲक्शन किंवा अभिनय हा कृत्रिम वाटत होता. पण त्याच्या बरोबर उलट ज्यांनी स्वतः अनेकांनी ज्यांनी ज्यांनी अटलजींची भाषणं प्रत्यक्षात ऐकली आहेत, तुमच्या असं लक्षात येईल की तिथे फार मोठी प्रसन्नता होती. अटलजींनी कधीही बिलो the belt अशा पद्धतीचा वार केला नाही. साधं उदाहरण पाहू ना, अटलजी ज्या वेळेला अविश्वासाचा ठराव केवळ एकमताने हरले, त्याच्या आधी त्यांनी त्या अविश्वासाच्या प्रस्तावाला किंवा विश्वासदर्शक प्रस्तावाला, अविश्वास म्हणता नाही येणार कारण अटलजींनी स्वतःच्या सरकारवरती तो मांडलेला प्रस्ताव आहे. काही म्हणजे वक्तृत्वाची वैशिष्ट्य सांगत असताना विशेषण चुकीचं वापरणं याच्यासारखं पातक नाही, ते माझ्या हातून घडलं, त्याबद्दल क्षमस्व. त्या विश्वासदर्शक ठराव देताना अटलजी असं हसून म्हणाले की कल्पना करा, ते म्हणले की तुम्ही अनेकांनी माझ्या सरकारवरती विश्वास न दाखवायचं कारण सांगताना असं म्हणालात की अटलजी माणूस चांगला आहे, परंतु अटलजी ज्या पक्षात आहेत ते चांगले नाहीत. तर अटलजींनी हसून असं विचारलं, आणि हे अव्यथम आहे की किती फार सुरेख पद्धतीनं त्यांनी विचारलं. ते म्हणले विश्वासदर्शक ठराव मी मांडलाय, पंतप्रधान मी आहे, तुमचं म्हणणं असं आहे की अटलजी माणूस चांगला आहे, फक्त तो वेगळ्या पक्षात आहे, वाईट पक्षात आहे, निदान चांगल्या पक्षात नाही. तर म्हणले ठीक आहे, मग मी तर माणूस म्हणून चांगला आहे ना, मग या चांगल्या अटलजीचं तुम्ही काय करायचं ठरवलंय? म्हणजे त्यांना तुम्ही मला मत द्याल का हे विचारायचं होतं. पण इतकं हसत हसत विचारलं गेलं की ज्यांना उद्देशून हा लगावलेला चपराक होती त्या चपराकीला सुद्धा कुठेही रागाचं अस्तर लागलं नाही. मग वेगळ्या वेदनेचं अस्तर ज्याला लागलेलं नाही आणि संवादाच्या गरजेतून, संवादाच्या आर्ततेतून, संवादाच्या आर्जवातून केलेला प्रसन्न शब्दातला, मोजक्या शब्दातला, नेमक्या अर्थाचा संवाद याला अव्यथम असं म्हणतात. इतकं सगळं विवेचन ना त्या तुलसी रामायणात आहे ना आमच्या तीर्थरूप दिलीपरावांनी केलं होतं. परंतु माझ्यासारखा शब्दांची हौस असलेला मनुष्य आणि तुमच्यासारखा शब्दांची जाण असलेला श्रोता यांच्यातला संवाद साधायचा म्हणून या चार विशेषणांविषयी माझे असलेले अनुभव किंवा मला वाटणाऱ्या भावना मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केला. आशा करतो की अविस्तरम, असंदिग्धम, अविलंबितम आणि अव्यथम या चारही विशेषणांचा थोडं तरी दर्शन मी तुम्हाला घडवू शकलो असेल. मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.